माणिकडोह धरणातील पाणी वाटपाचे नियोजन व्यवस्थित व्हावे या मागणीसाठी परिसरातील शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात होते. मात्र आमदार शरददादा सोनवणे यांनी त्यांना समजून सांगितले व जून अखेरपर्यंत सगळ्यांना पाणी मिळेल अशा प्रकारचा शब्द दिल्यामुळे हे आंदोलन स्थगित झाले. आमदार शरददादा सोनवणे यांनी यावेळी सांगितले की ह्या जुन्नरच्या जनतेला पाणी पुरवण्याची जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे, कुणीही गैरसमज पसरू नका, तालुक्याचा आमदार म्हणून मी आपल्या सोबत आहे अशा प्रकारचा शब्द दिला. याच बातमीचा आढावा घेतला आहे विघ्नहर टाइम्सने. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा, आपण पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES.
Junnar तालुक्यातील माणिकडोह परिसरातील माझा सगळा शेतकरी बांधव, मला आपल्याला सांगावं लागेल की या वर्षीचा दुष्काळ हा महाराष्ट्राच्या अवकाशामध्ये घोंगावतोय, पण महाराष्ट्राचा असलेला दुष्काळ आणि जुन्नरची असलेली परिस्थिती याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. कारण आपण सह्याद्रीच्या रांगेमध्ये राहतो. सह्याद्रीच्या रांगेमध्ये सातत्याने आपल्याकडे पर्जन्यमान होत असतं. या वर्षी परतीचा पाऊस न झाल्यामुळे आपण सर्व अडचणीमध्ये आलोय. परतीचा पाऊस न झाल्यामुळे आपल्या संपूर्ण पश्चिम भागातले विशेषतः आदिवासी बांधवांची सगळी भाताची पिकं जळून गेली. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं सोयाबीन गेलं आणि तीन आपले सर्कल, मग त्याच्यामध्ये राजूर सर्कल, आपटाळे आणि डिंगोरे हे तीन सर्कल आपले दुष्काळामध्ये आले नाही, बाकी सहा सर्कल आली. आणि त्यामुळे आपले तीन सर्कलमधल्या शेतकऱ्यांना आपण काय द्यावं म्हणून एक बैठक मागच्याच आठवड्यामध्ये झाली. त्याच्यामध्ये चंद्रकांत दादांनी आपल्याला शब्द दिला. ते आता सध्या कृषी मंत्री सुद्धा आहे महसूल मंत्र्यांबरोबर, आणि त्यांनी सांगितलं की आपल्या संपूर्ण तिन्ही सरकारमधल्या या शेतकऱ्यांच्या सरसकट पंचनामे आम्ही मंजूर करून त्यांना सगळ्या भात पिकाचे पैसे देणार आहोत आणि चांगले दाम देणार आहोत, हे मला आपल्या सर्वांना प्रथमतः सांगितलं पाहिजे. याचा अर्थ आपल्या तालुक्यातले बाकी सगळ्या अडचणी आता कमी झालेल्या आहेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट की आज माणिकडोहमध्ये 67% पाण्याचा साठा असताना तो सगळा आता 18% जेमतेम आलेला आहे. पण टक्केवारीचा विचार आपल्याला करायचा नाही. आपल्याला मला सांगितलं पाहिजे माझ्या शेतकरी बांधवांना की आता उद्याच्या मंगळवारी 443 MCFT पाणी एकदा येडगावमध्ये स्टोरेज केल्यावर मंगळवारी नंतर हे आवर्तन संपणार आहे आणि पहिलं जोराचं आवर्तन आपण राज्य शासनाच्या माध्यमातून नगर, करमाळा, सोलापूर पण दिलेलं आहे. दुसऱ्या आवर्तनाला त्यांनी हात लावू नये म्हणून एक शहाणपणाचा निर्णय आम्ही सगळ्यांनी बसून केला. दुसऱ्या आवर्तनाच्या नावाखाली जर चुकून उद्या 400 MCFTच्या नावाखाली जर जास्त पाणी जाऊ नये म्हणून त्यांना म्हटलं आत्ताच तुम्ही ते पाणी तेवढं स्टोरेज करून घ्या. म्हणून जो आता जो तुम्हाला स्पेल दिसतोय, मध्ये तरी गॅप झाला होता 4-5 दिवसाचा, आणि जे आता पुन्हा चालू केलंय ते सगळं गोळा बेरीज करून केलेलं आहे. त्याला मी परवानगी दिलेली आहे. 442, 443 MCFT पाणी हे आता येडगावला स्टोरेज होईल आणि नंतरचं 1.5 TMC पाणी हे जुन्नर शहर, त्याच्यानंतर माणिकडोह, आपल्या असलेलं खानापूर, खामगाव, आपल्या असलेलं कबाडवाडी, पाडळी आणि त्याच्या बरोबरीने हे सगळी जी खालची गोळेगाव असेल, पिंपळगाव सीतानाथ असेल, कुमशेत असेल, शिरोली असेल, तेजेवाडी असेल, आगर असेल, ही सगळी गावं आणि जुन्नर शहर यांना जून जुलै पर्यंत एक थेंब सुद्धा पाण्याचा कमी पडून देणार नाही, हा शब्द मी आपल्या सर्वांना देतो. त्यामुळे आपण चिंता करायची, पेपरवर जायचं, पेपरवर काही शेवटी ते पेपरवाल्याला काय म्हणायचं ते म्हणू द्या, आपण त्याच्यामध्ये पडायचं नाही. आपला सुपर टॉकिंग आपल्या आमदाराशी असणं गरजेचं आहे, कारण मला या यंत्रणेमध्ये सर्वाधिकार आहे आणि मी तुम्हाला शब्द देतोय, मी तुमची फसवणूक करू शकत नाही. मी तुमची फसवणूक करणं म्हणजे मी स्वतःला अडचणीत आणण्यासारखं आहे. तुम्हाला योग्य पद्धतीचं पाणी वाटप होईल. पहिल्या वर्षी मी नवीन आमदार होतो त्यावेळेला मला या पाण्याची सूत्र लक्षात नव्हती आली आणि त्यावेळेचे अधिकारी सुद्धा नवीन होते, नन्नोर साहेब. पण त्यावेळेला आम्ही मान्य केलं की आपली थोडीशी चूक झालेली आहे, कारण पाण्याचं आपण जजमेंट लक्षात नाही गेलं. ही गोष्ट आहे 2014-15ची. पण त्यानंतर 15-16, 16-17 आणि आता 17-18 या नियोजनामध्ये आपण सक्सेसफुली 3 वर्ष अतिशय उत्तम पाण्याचं नियोजन करतोय. आपण म्हणताय त्याप्रमाणे पूर्वी लिकेजेस होतं म्हणून पाण्याची तुम्हाला अडचण वाटत नव्हती, पण शासनाची धोरणं आता बदलत चाललेली आहे. लिकेजेस कमी करणे, पाण्याचा थेंबन थेंब वाचवणे, गरजे एवढं पाणी सोडणे. त्यामुळे तुमचे जे सगळे म्हणणं आहे की बाबा आमचं आता खड्डेमध्ये बुजवले, तुम्हाला आता वेळोवेळी पाणी देणार आहे, त्यामुळे तुम्ही आता खड्ड्याचा विचार करू नका. शासनाची धोरणं आता पक्की होत चाललेली आहे, पण तुम्हाला पाणी देणं ही आमची जबाबदारी आहे. वास्तविक या पाण्याच्या बाबतीमध्ये आपण अजून काय बदललं पाहिजे त्यासाठी एक कार्यशाळा आता 2-3 दिवसांनी मी लगेच ताटून लावणार आहे. प्रत्येक गावची 2-2 माणसं तुम्ही होत करू, ज्याला खरंच गरज आहे, ज्याला काम करायला कमीपणा वाटणार नाही, ज्याला काम करताना मेहरबानी वाटणार नाही, ज्याला काम करताना गर्व वाटणार नाही, तो कर्तव्य समजाल, अशा माणसाने स्वतःहून पुढे येऊन बाबा मी तयार आहे. आणि तोंड सुद्धा गोड पाहिजे, नाही तर दे रे, नाही तर मग तू तेवढं चालणार नाही. केलं पाहिजे, आपली गरज आहे, आपलं सर्वांचं आहे, आपला शेतकरी आहे, आपण जगलो पाहिजे, असा म्हणणारा माणूस हा नेतृत्वाला पुढे आला पाहिजे. आणि अशी 2-2 माणसं जमा झाली का, देवकर साहेब आहेत, आपली सगळी इरिगेशन टीम आहे, आपण एक बैठक घेऊ, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला आधी तुम्हाला सांगणार की एक नंबर हे मागणी फॉर्म, ह्या मागणी फॉर्म याला म्हणतात. ह्या मागणी फॉर्मवर काय मागायचंय हे तुम्हाला आम्ही पहिले शिकवणार आणि मग त्याच्यानंतर तुमचे किती क्षेत्र त्याच्या आहेत, ज्या आपण म्हणतो ना 10 हेक्टर क्षेत्र आपण भिजवतो पण दाखवताना 2 हेक्टर दाखवतो, दाखवू नका तसं. जर समजा 8 हेक्टर तुम्ही जर चुकवलं तर 50 रुपयाने 8 पंचे 40 म्हणजे 400 रुपयासाठी आपण आपला अधिकार कमी करतोय, केवळ वर्षाच्या 400 रुपयासाठी. 400 काही किंमत आहे का फार? त्यामुळे तुम्हाला मागणी पत्र कशाला म्हणतात हे आधी तुम्हाला 10 लोकांना समजून सांगणार. म्हणजे 5 गावचे 10 लोक आहेत त्यांना आपण पहिले समजून सांगू. मग ह्याप्रमाणे मग ते तुमचे गावचे एवढे सगळे लाभधारक आणि मग हे लाभधारकची लिस्ट आणि मग ह्या लाभधारकांमध्ये असू द्या, इथं लक्ष द्या माझ्याकडे, लाभधारक जे आहेत त्या लाभधारकांची ही लिस्ट आहे आणि या लाभधारकापैकी तुम्ही मागं दाखवल्यापैकी हे एवढे लोक थकीत आहेत, या लोकांची तुम्ही वसुली मागून घ्या. तुम्ही प्रेमाने मागून घ्यायची, समजा तू देणार आहे बिचारा, पण त्याला आता सवय लागली न द्यायची, त्याला सवय लावायची, ती एक गोष्ट करायची. तिसरी तुमची गोष्ट काय आहे तर तुम्हाला आता तुम्ही जे मागणी पत्र केलंय त्या पाण्याला आता लागणारी येणारी जी आता समजा चालू मध्ये पाणीपट्टी आहे ती पाणीपट्टी आपण त्याच्यावर घेऊन भरून टाकायची. हे सगळ्या गावाने केलं तर तुम्हाला कोण सुद्धा काही करू शकत नाही. तुमची ताकदच मोठी राहणार आहे. शेतकरी म्हणजे राजा आहे, मग तो राजा कधी जर त्याने टेक्निकली सगळी जागा त्यांनी कागदावर तो जो टिकला तर तो राजा, तो कागदावर आलाच नाही, त्याने बंबा बंबा कार्यक्रम केला नाही, आम्हाला का देत नाही, पाणी कुणाच्या बापाचं, राय आमच्या हक्काचं, अमुक झालं ते तमुक झालं, चालत नाही असं. आता टेक्निकली साऊंड व्हावं लागेल आपल्या सर्वांना. आपण सर्वांनी ते करावं. खूप काय आमची गोष्ट नाही, फक्त आता काय झालेलं आहे, जसं एखाद्या रस्त्यामध्ये चौकात ट्रॅफिक पोलीस असेल तर तो आपला करतो असं, तुम्ही थांबा तुम्ही या, मग आपल्याला तो काढून देतो. आणि तो नसेलच ट्रॅफिकचा पोलीस, मग काय होतं, संदेश म्हणणार मी पहिला जातो, तिकडून येणार संजीव म्हणणार मी पहिले जातो, तिकडून देवराम साहेब म्हणणार मी जातो, तिकडून आमचा गोरख म्हणणार मी जातो सारंग, आणि मग सगळे येऊन तो चौक ब्लॉक करतात. कोण करतोय? आपण. आता हे सगळं ब्लॉक आहे ना, आपण केले पाणी, आपल्या लक्षात येत नाही, आपण तांत्रिक मुद्द्यावर शून्य आहे, आपलं मागणी पत्र नाहीये, त्यामुळे आपल्याला वन बाय वन या सगळ्या गोष्टी आता क्लिअर कराव्या लागतील. काही अवघड नाहीये. मी आपला सोबती आहे, मी आपल्या बरोबरचा सहकारी आहे. मी आमदार जरी झालो तर माझे पाय जमिनीवर आहे. मी तुम्हाला याच्यातून सगळ्यांना पारदर्शकता आणून द्यायला मदत करेल. आपण 100% ती पारदर्शकता आणू. राहिला विषय की हे जे आहे आता इथून माणिकडोह पासून तर आपल्या कुमशेत पर्यंत कोणा माहित असेल, एक केटी आम्ही आता जोरात ताकदीने बांधला, जवळजवळ 1 कोटी रुपयाचा, कुठं शिरोलीला.
ते खुश झाले. त्यांचा भाग आता एकदम सक्षम झाला. जसे आता हे 5, 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 5 ठिकाणचे मोजमाप झाले, त्याचे एस्टिमेट झाले, निधीचा थोडासा वनवा आहे. एकदा कुठून तर तो निधी आम्ही बसवला का कदाचित आमचे प्रयत्न ह्याच उन्हाळ्यामध्ये बसवायचा आणि आताच काम चालू करायचं, तर त्याच्यावर आपण 100% आपण रिझल्ट करू. हे पाचही तुमचे केटी आले, तुमचे पाचही केटी आले की 100% आम्ही तुम्हाला त्या केटीमध्ये आम्ही उपयुक्त पाणी देऊ आणि उपयुक्त पाणी दिल्यानंतर 100% त्या पाण्यामधून तुम्हाला तुमचा आयुष्याचा पाणीचा प्रश्न सॉल्व्ह होईल. हा झाला खालचा मुद्दा. आदिवासी बांधवांचं पाणी दरवेळेला डोळ्यासमोर असतं. जसं जसं पाणी खाली सरकतं तसं तसं त्यांना पाण्याचा वनवा 2-2, 3-3 किलोमीटर त्या महिलेला डोक्यावर हंडा करून जावं लागतं. त्याच्यासाठी सुद्धा यावर्षी आपण 8 बुडीत बंधारे मंजूर झाले, पैसे आले. आता काम चालू करायचंय, ते ठरवायचंय, कारण त्याचं इन्स्पेक्शन पण झालं, त्याचं मोजमापही झालं आणि 8 बुडीत बंधारे आपल्याकडं मंजुरी सुद्धा आली. 100 वर्षाचा सगळ्यात ऐतिहासिक निर्णय झाला की आपले बुडीत बंधारे मान्य झाले 100%. आणि ते आता देवकर साहेब आहेत, ते रिटायरला 6 महिने राहिले, त्यांना मी रिटायर होऊन देत नाही. आताही बुडीत बंधारे त्यांच्या माध्यमातून बांधल्याशिवाय मी त्यांना रिटायर होऊन देणार नाही. त्यांच्या माध्यमातून आपण ते 8 बंधारे वरचे बांधून घेऊ, खालचे 5 बांधून घेऊ आणि आपलं मधलं खोरं भक्कम करू. अरे पाणी तर जीवन आहे, पाणी नसतं तर आपण काय करणार? शेती आपल्याकडे एकमेव साधन आहे. आणि म्हणून आपल्याला एवढंच सांगायचं आहे की कोणतीही चर्चा करायची तुम्ही एक कमिटी स्थापन करा आणि मला विचारा फोनवर, दादा एवढं पाणी खाली चाललंय, आपल्याला काय ठेवणार आहे का अख्खं देणार आहे? तर मी सांगणार, बाबांनो काळजी करू नका, आपल्याला ओव्हरफ्लो पाणी ठेवलंय, आपण काळजी करायचं काय काम. पेपरची टक्केवारी, लोकांचं मत मतांतर, कुठल्या नेत्याचं काय, जाऊ दे, हे राजशाही लोकशाही आहे, कोणाला काय वाटेल कोणाला काय वाटेल, आता हे ज्याचा त्याचा भाग आहे. माझं म्हणणं आपल्याला एवढंच आहे की आपण पाण्यासाठी सक्षम आहोत. आपलं पाणी आपल्या हातामध्ये आहे. आपलं पाणी आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट पर्यंत पुरवलं एवढं पाणी आपण आपल्या हातात ठेवलेलं आहे. काळजी करायचं काही कारण नाही. ईश्वर कृपेने जूनलाच पाऊस पडावा, पण नाही झाला तर आपली तयारी, आपलं शस्त्र आपल्या हातात आपण ठेवलेले, पाण्याला कमतरता येणार नाही, एवढंच आपल्याला सांगतो. आणि आपण याच्यातून काहीतरी बरं झालं का तुम्ही सगळे एकत्र आले, म्हणजे तुम्हाला आता आम्हाला नवीन सांगता आलं काहीतरी. बदलासाठी एकत्र यायचं असतं आणि आता बदल मला अपेक्षित आहे. मी तुम्हाला कालही सांगितलं आणि आजही सांगतो, उद्याही सांगतो एकच गोष्ट, आमदारकीच्या खुर्चीचं काम आहे का तुमचं संरक्षण करणं. आपली कमजोरी आपल्याला माहिती आहे, शासनापुढे आपण कमजोरी ती जाऊन देत नाही, आपण ती आपल्या पद्धतीने इकडे घेतो. पण आपली जबाबदारी, आपली पाणी आपल्या सर्वांना मिळायला पाहिजे. कारण राजेश रावांनी मला रात्री 11:30 फोन केला, उचलला. यांनी आज मी दशकेतून बाहेर पडला, फोन केला, मी उचलला. पण प्रॉपर दशकरी किंवा एखाद्या स्टेजवर असेलच तर फोन काय घेता येत नाही. पण माझा स्वभाव आहे, एकदा तो फोन मिस कॉल मध्ये सुटला का रिटर्न हा माझा फोन जाणारच. म्हणजे अशोकदादांना सुद्धा अनुभव आहे, सगळ्यांना अनुभव आहेत माझे. परंतु माझं असं म्हणणं आहे, चर्चा केल्याशिवाय कुठल्याही गोष्टीचं मत मतांतर आणि गैरसमज करून घेऊ नका. गैरसमज हा धोकादायक आहे. त्यामुळे आपलं खूप वेगळी गोष्ट आहे. आपलं पाणी आपणच वाटपामध्ये ठेवायचं आहे. आपला गोंधळ करण्याच्या मागे खूप सारे लोक सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे प्रयोग करतात. कलेक्टर हा आपला त्याच्या पाठीमागचा म्हणजे उत्तर नाहीये. उद्या हे पाणी जर कलेक्टरच्या ताब्यात गेलं, आपल्या पाणी वाटता येईल का?
नाही, बरोबर आहे.
येणार नाही.
नाही, नाही येणार.
त्यामुळे आपण ती गडबड न करता आता आपल्याला उपयुक्त पाणी किती पाहिजे हे आम्हाला माहित आहे. मी ते जाहीर आता बोलू शकत नाही, पण आपल्याला भरपूर पाणी आहे, ते आपल्याला आरक्षित झालेलं आहे.
हा
आणि मंगळवार नंतर अशोकदा तुम्ही आता लेट आलो मग तुमच्या कानावर मुद्दाम घालतो, मंगळवार नंतर इथून पुढे एकही पाण्याचा थेंब हा शिरोलीच्या पुढे जाणार नाही, बरोबर नाही? अधिकारी, सगळं पाणी आपल्या वापरासाठी. आणि ती तुमची जशी मागणी असेल, तुम्ही म्हटले ना सगळे किंवा आता सोक पडलाय आणि आता पाणी सोडा, का लगेच तुम्हाला त्या दिवशी संध्याकाळी पाणी आलं.
हा हा
हा शब्द देतो, बाकीचं काही बोलत नाही.
हो हो, चालेल, काय अडचण
आपण सर्व एकत्र आलात, एकत्र जमलात, कळत न कळत समाज समाज एखादा शब्द माझ्याकडून ताठरपणे केला असेल तर कधी कधी मला ताठर वागावं पण लागतं.
नाही, नाही, काही नाही, अडचण नाही.
दम जरा जरा सगळं तू तुला काय असं म्हणावं लागतं आपल्या अधिकाराला.
नाही नाही, पर्यायच नाही त्याला.
पण तसं वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाही, कारण तू एखाद्या विषयाचं विषयांतर होत असेल तर आम्हाला थांबवावं लागतं.
हो हो हो, बरोबर आहे,
आम्हाला आमच्या अध्यक्ष बोलले जातात, सोनवणे विषय भरकडला बसा खाली, आम्ही बसलो खाली विधानसभेत.
बरोबर आहे.
आम्ही पुन्हा ट्राय केलं, काय चुकलं आपलं, आम्ही पुन्हा तयार करतो, पुन्हा ट्रॅक वर येतो. लोकशाही आहे, तर तसं तुम्ही काय मनाला वाईट वाटून घेऊ नका. आपल्या सर्वांना माझं नित्यांत प्रेम आहे, तुमचे माझ्यावर नित्यांत प्रेम आहे. तुमची सुरक्षितता ही माझी जबाबदारी आहे. आणि शेतकरी हा ह्या संपूर्ण कृषी मूल्याचा राजा आहे, त्याला राजासारखं ठेवावं ही माझी जबाबदारी आहे. नैतिकतेने आपण सगळी मंडळी एकत्र काम करूया. मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि देवकर साहेबांना मी सांगू इच्छितो की आपल्याला ह्या सगळ्या लोकांना आईच्या मायेसारखं पाणी द्यायचं आणि ते आपण देत राहू, एवढा फक्त मला आपल्यासाठी.
आता ज्या ठिकाणी पाण्यावरून जो समज गैरसमज झालता, तर आदरणीय आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा या ठिकाणी त्यांना कळाल्याबरोबर आले. इरिगेशनचे देवकर साहेब हे या ठिकाणी आले. आणि नक्की काय प्रकार आहे का मागचं 50-55 दिवस पाणी गेलं, आताही पाणी चाललंय, म्हणजे माणिकडोहात पाणी मागच्या शेतकऱ्यांना ठेवायचंय का नाही? जो काही जी कमतरता होती आमची, का आम्ही पाणी फॉर्म भरत नव्हतो, पाणी मागणी करत नव्हतो, पण ती मागणी आम्ही वेळोवेळी केली. आताही आमच्या शेतकरी बंधूंना सांगतो, जो कोणी राहिला असन, पाणी मागणी ही अत्यंत गरजेची आहे. आपण सर्वांनी रीतसर प्रमाणे पाणी मागणी करून त्याचे हक्कदार होऊ, आपलंच पाणी आहे. आणि दादा तुम्ही इतकं समजूतदारपणाने सांगितलं, देवकरराव साहेब इथे आम्हाला जून एंड पर्यंत पाणी पुरल्यावर काहीच नकोय, हे सगळं तुम्ही करून देणार आहे, याबद्दल तुमचे सर्वांच्या वतीनं जाहीर आभार मानतो.
त्या ठिकाणी निश्चितपणे आज सर्व शेतकऱ्यांचा या ठिकाणी जाहीरपणे दादाने आभार मानले, आमच्या बंधूंनी आभार मानले. निश्चितपणे आमदार साहेब या ठिकाणी आलात आणि निश्चितपणे या ठिकाणी मनातली जी शंका काढून टाकली. खऱ्या अर्थानं धरणापासून खालच्या लोकांची गाडी आणि वरच्या लोकांची गाडी, मला पण समाधान वाटतं. कारण निश्चितपणे वर आदिवासी भागामध्ये जे 65 गावं बुडालेत आणि त्या 65 गावाचे 5 त्या ठिकाणी बंधारे होणार आहेत, 8 बंधारे होणार आहेत आणि तो मार्च मध्ये होणार आहे. दादा म्हणतात कमी करू नका आणि म्हणून निश्चितपणे मावळातला पण प्रश्न कायमचा सुटणार आहे. कारण खऱ्या अर्थानं वर धरणामध्ये लोकांनी खऱ्या अर्थानं सर्व 100% त्या ठिकाणी धरणात जमिनी आम्हाला पाण्याचा आज जवळचे लोक दादा 25-20 किलोमीटर खाली येतात आणि ती अडचण खऱ्या अर्थानं दादा तुम्ही लक्षात घेतली आणि तो सुद्धा 8 बंधाऱ्याचा प्रश्न सोडवला. म्हणून तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं सर्व धरणातून खालच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी दादांचा जाहीर आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
नमस्कार. आम्ही सगळी कुकडी किनारपट्टीवरचे सगळ्या गावातील शेतकरी आम्ही इथं जमलो होतो. आम्हाला एकंदरीत माहितीनुसार 19% धरणात पाणी शिल्लक राहिले असं आम्हाला समजलं होतं. तर अजून 6 महिने जायचेत. आताशी डिसेंबर महिना चालू आहे, जानेवारी ते जूनपर्यंत पाऊस काय पडत नाही, त्याच्यामुळं 6 महिने कसे जाणार या चिंतेत होतो. तर त्या हिशोबाने आम्ही इथं पाणी प्रश्नावरती बैठक आयोजित केली होती. पण एकंदरीत काल रात्री 12 वाजता दादांचा फोन आला, शरददादा सोनवणे आमदार यांचे. तर त्यांचं असं म्हणण्यात आलं की हे पाणी फक्त जे सोडले ते तालुक्यातीलच येडगाव हे धरणात सोडलेलं आहे, हे काय बाहेरच्या तालुक्यांमध्ये कुठं पाणी सोडलेलं नाही आहे. त्याच्यामुळे हे जे 2-3% पाणी आहे ते येडगावसाठी देणं बंधनकारक आहे. मग येणाऱ्या जे लोकांमध्ये अफवा आहे का 20 तारीख, 21 तारीख, 22 तारखेपर्यंत जे पाणी आहे तर ते काय तिथपर्यंत चालणार नाही आहे. 18 तारखेला मंगळवारी आम्ही ते पाणी बंद करणार आहे सोडायचं. त्याच्यामुळं कोणी जरी अफवा पसरवत असेल तर त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. आणि भविष्यात तुम्हाला जूनपर्यंत पाणी पुरल याचा मी आमदार म्हणून तुम्हाला शब्द देतो आणि त्याची पूर्ण जिम्मेदारी मी घेतो का कसं तुम्हाला जूनपर्यंत तुम्हाला पाणी पुरल. मग ह्या एका विषयावरती आम्ही सर्व शेतकऱ्यांनी विचार केला की सोमवार मंगळवार म्हणजे 2च दिवस आहे, जर 2 दिवसात जर समजा दिलेला शब्द पाळला गेला तर ठीक आहे, नाहीतर मग पुन्हा आम्ही आमचे जे काही नियोजन आहे त्याची पुढची वाटचाल आम्ही तेव्हा ठरवू.
हे सर्व माणिकडोह धरणाखालील आजूबाजूच्या क्षेत्रातील सगळ्या गावातील शेतकऱ्यांनी आज माणिकडोह धरणावरती जाऊन चाललेल्या पाण्यासंदर्भात इरिगेशन खात्याकडून म्हणजे माहिती घेण्याचा आम्ही साठी सगळे जमणार होतो. हे पाणी 50 दिवसाचं रोटेशन सुटलं होतं, तरी पुन्हा आता हे पाणी का सोडण्यात आले? तर या संदर्भात आम्हाला आमदार साहेबांशी संपर्क झाला असता आमदार साहेबांकडून अशी माहिती मिळाली की सध्याचं जे पाणी चालू आहे हे मंगळवारपर्यंत चालणार आहे आणि ते माणिकडोह धरणातून फक्त येडगाव धरणापुरतंच चालणार आहे, तिथून कुठं खाली सोडण्याचं याचं काही नियोजन नाही आहे आणि इथून पुढे पुन्हा परत माणिकडोह धरणाचं आवर्तन सुटणार नाही. जे पाणी आता राहील हे जुन्नर म्हणजे माणिकडोहचं पाणी हे जुन्नरसाठी राखीव राहील आणि ते पुन्हा आवर्तन त्याच्यातून सोडण्यात येणार नाही. जे पाणी जुन्नर शहरासाठी पाणी पिण्यासाठी किंवा आजूबाजूच्या गावातील जी पाणी पुरवठा योजना आहेत यांच्यासाठी हे पाणी राखीव ठेवण्यात येईल असा शब्द आमदारांनी दिल्यामुळं सध्याचं आमचं आंदोलन जे करणार होतो ते आम्ही स्थगित केलेलं आहे. 2 दिवस आता आम्ही वाट पाहू. 2 दिवसामध्ये जर हे पाणी बंद झालं नाही तर पुन्हा आमची शेतकऱ्यांची सर्वांची बैठक घेऊन पुढची आंदोलनाची दिशा आम्ही मग ठरवू. सध्या तरी आम्ही आमदार साहेबांच्या शब्दावरती थांबलेलो आहे, कारण आमदार साहेबांनी जबाबदारी घेतलेली आहे की तुम्हाला जून महिन्यापर्यंत पाणी पुरेल याची जबाबदारी मी घेतो. त्यामुळं या आमदार साहेबांच्या या शब्दावरती तरी सध्या आम्ही थांबलेलो आहोत.
सर्वांच्या वतीने मी आमदार साहेबांचं सर्वांतर्फे आमदार साहेबांचा आभार मानतो आणि त्यांनी असंच आमच्यावरती यापुढे सहकार्य राहावं ही सगळ्यांकडून विनंती करतो. आणि सगळ्या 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 शेतकऱ्यांना एकच सांगण्यात येते की जर आपण मागणी जेवढी पाहिजे तेवढी जर आपण हे भरली नाही, पाणीपट्टी भरली नाही तर आपल्याला पाणी आरक्षित राहणार नाही. आपण 50 काय 200 वर्ष जरी असं राहिलं नाही तर आंदोलन केली तरी पाणी येणार नाही. भविष्यकाळ अजून म्हणजे अवघड होत जाणार आहे, CCTV कॅमेरे लागणार आहेत, म्हणजे ते अवघड होणार. त्याच्यापेक्षा आपल्याला 10 एकर भिजवतोय तर 10 एकरची आपण पाणीपट्टी भरलीच पाहिजे. आणि जेव्हा मागणीचे फॉर्म निघतात ते काय लगेच भरायला नाही, जेव्हा मागणीचे फॉर्म निघतात तेव्हा आपण सगळ्यांनी मागणी तरी करून ठेवली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पाणी आरक्षित राहील आणि हा जो भविष्यात येणार धोका आहे तो आपल्यापासून टळून जाईल.